तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. लवकरच धम्मचक्र प्रवर्तन दिवस येत आहे मित्रांनो. आणि आज नागपूरच्या रवी भवन येथे सुलेखा कुंभारे यांची एक महत्वाची अशी पत्रकार परिषद आहे. ती पत्रकार परिषद ड्रॅगन पॅलेसच्या संदर्भात आहे, कारण की दरवर्षी जसे धम्मचक्र प्रवर्तन दिनाला दरवर्षी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आंबेडकरी जनता येतात, त्याच पद्धतीने नागपूरच्या ड्रॅगन पॅलेस येथे सुद्धा जात आहे मित्रांनो, जातात आणि तथागत भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतात. त्या अनुषंगानेच सुलेखा कुंभारे यांची ही महत्वाची अशी पत्रकार परिषद आयोजित आहे मित्रांनो. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नेमकं काय ते काय बोलणार आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे, चला तर मित्रांनो, पाहूया आपण.
बरं, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आज या पत्रपरिषदेला उपस्थित झालेले सर्व पत्रकार बांधवांचं व डिजिटल सोशल मीडियामध्ये कार्यरत असलेले माझे सर्व बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला 14 ऑक्टोबर 1956 साली कोट्यवधी अस्पृश्य समाजाला माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला. त्या बाबासाहेबांना वंदन करण्याकरिता दरवर्षी लाखोच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि बौद्ध राष्ट्रातून बांधव पवित्र दीक्षाभूमीला येत असतात. आणि गेल्या 15 वर्षापासून आमचा असा अनुभव आहे की नागपूरच्या दीक्षाभूमीसोबतच कामठी येथील विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसला सुद्धा आंबेडकरी जनता ही भेट देत असते. त्यानिमित्ताने धम्मचक्र प्रवर्तन दिन ड्रॅगन पॅलेसला येणाऱ्या लोकांकरिता हा महोत्सव म्हणून साजरा करण्याकरिता धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन ड्रॅगन पॅलेसच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्याला माहित आहे की विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल हे शांती, मैत्री व मानव कल्याणकारीचं विचाराचं केंद्र म्हणून फक्त भारत देशामध्ये नाही तर विश्वामध्ये मान्यता प्राप्त झालेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देत असताना विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलला धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबरला आम्ही आयोजित करणार आहोत. आणि प्रामुख्याने 1 ऑक्टोबरला जे धम्मचक्र महोत्सवाच्या अंतर्गत पंचशील शांती मार्च हे विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल पासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्र जे आहे ड्रॅगन पॅलेस परिसरात तिथपर्यंत हा मार्ग जाणार आहे. 69वा वर्ष असल्यामुळे 69 मीटरचा हा पंचशील ध्वज या शांती मार्चमध्ये राहणार आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने धम्मसेवक, धम्मसेविका, विद्यार्थी आणि आंबेडकरी अनुयायी हे त्या धम्मध्वजासह पंचशील मार्चमध्ये सहभागी होणार आहे. त्याचप्रमाणे 1 तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाचा परिचय लोकांना व्हावा त्या दृष्टिकोनातून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव जीवन प्रवास मल्टीमीडिया प्रदर्शनीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्याला कल्पना आहे भारत सरकारचं हे सेंट्रल ब्युरो आहे, त्याचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रदर्शनीचं उद्घाटन होणार आहे. त्यासोबतच 2 तारखेला जो प्रमुख धम्मचक्र दिन आहे, धम्मचक्र दिनानिमित्त सकाळला 10 वाजता विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये विशेष बुद्धवंदना संपन्न होईल. या विशेष बुद्धवंदनेमध्ये मोठ्या संख्येने भिक्षू संघ सहित कमीत कमी 500 विहारातील धम्मसेवक व धम्मसेविका या विशेष बुद्धवंदनेमध्ये सहभागी होणार आहे.
2 तारखेलाच आम्ही एक नवीन प्रकल्प करतोय. आपल्याला माहित आहे की 75वा संविधान वर्ष साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आमचा हा प्रयत्न आहे की जगातील सर्वात मोठं संविधान पुस्तिका आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरात उभारणार आहोत आणि त्याचं जे संकल्प आहे, म्हणजे ते कसं राहणार आहे, त्याचं जे आम्ही चित्रीकरण दाखवणार आहोत आणि ते आम्ही 26 नोव्हेंबरला किंवा 14 एप्रिलला त्या पुस्तकाचं लोकार्पण आम्ही करणार. त्या संकल्प जो आमचा आहे संविधान पुस्तिकाचं, कदाचित त्याला जगातील सर्वात मोठं राहील आणि गिनीज बुकमध्ये सुद्धा ते रेकॉर्ड झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. त्या संकल्प चित्रीकरणाचं सांकेतिक उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते व माननीय नितीन गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रामदास आठवले साहेब, सामाजिक राज्यमंत्री केंद्राचे जे आहेत, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या संविधान पुस्तकाचं चित्रीकरणाचं शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. खरं म्हटलं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या संपूर्ण महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांवर, भगवान बुद्धावर अनेक ग्रंथ लिहिले गेले आहेत, अनेक गाणे लिहिलेले आहेत, अनेक प्रबोधनात्मक कलाकार तयार झालेले आहेत. त्या सर्वांना एक व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून देऊ आणि धम्मचक्र महोत्सवाच्या 1 आणि 2 तारखेमध्ये सायंकाळला 6 ते 10 या सर्व कलाकारांना, ते स्थानिकही असतील, नागपूरचे असतील, मुंबईचे असतील, बाहेरचे असतील, आम्ही एक व्यासपीठच
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.